नमस्कार मित्रांनो तुम्ही बघताय सिरी स्पॉट मराठी दोन हजार आठ साली एक भन्नाट मराठी सिनेमा आला होता नाव होतं पॉरेनची पाटलीन या सिनेमानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं आणि गंमत म्हणजे रिलीजला सतरा वर्ष झाली तरीही त्याची क्रेज आजही तितकीच जबरदस्त आहे या सिनेमात एक अमेरिकन तरुणी जेनिफर महाराष्ट्रातल्या राम नावाच्या एका गावच्या तरुणाशी लग्न करते आणि थेट त्याच्या गावी संसार थाटवले होते गावात पाय टाकतात सुरू होतो तिचा खडतर प्रवास घरातली सासू गावातले लोक परंपरा चालीरीती सर्वच तिच्यासाठी नवीन आणि जरा परक ती करायला जाते एक आणि करते काहीतरी वेगळंच आणि त्याचे परिणाम मात्र होतात भलतेच त्यामुळे एक ना एक प्रसंग तुम्हाला खदखदून हसायला लावतो पण गंमत म्हणजे ही विदेशी मुलगी जॅनिफर हळूहळू सगळ्यांच्या मनात घर करते ती पारंपरिक मराठी सून व्हायचा प्रयत्न करते पिठलं भाकरी शिकते झाडू घालते सासूबाईकोशी जुळवून घेत गावकऱ्यांना प्रेमात पाडते मंडळी सतरा वर्षांचा हा सिनेमा जेव्हा जेव्हा टीव्हीवर लागला असेल तेव्हा तेव्हा तो बघावासा वाटतो कारण ह्या सिनेमातली हिरोईन सिनेमातल्या पात्रांना सोबत प्रेक्षकांनाही आपलंसं करून घेत आली आहे पण मंडळी ही पॉरेनची पाटली नाचकाल करते तरी काय ती अजूनही अभिनय करते का तिने इंडस्ट्री सोडली तिचं खलं आयुष्य कसं आहे हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नमस्कार मंडळी पॉरेनच्या पाटलींमधून सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या जेनिफरचं खरं नाव आहे विद्या दिव्या एकोणीसशे सत्तर साली युरोपातील क्रुएशिया या देशात जन्मली तिचं बालपण फारसं सोपं नव्हतं कारण एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा युगोस्लावियाचं युद्ध सुरू झालं तेव्हा तिच्या कुटुंबाला सर्बियामध्ये स्थलांतर करावं लागलं संघर्षाच्या काळात वाढलेली विद्या मनावी मात्र अत्यंत संवेदनशील आणि जिज्ञासू होती तिनं तिचं उच्च शिक्षण रोममधल्या जॉन कॅडिटन युनिव्हर्सिटीमध्ये पूर्ण केलं जिथे तिने इंटरनॅशनल रिलेशन्सचा अभ्यास केला नंतर तिने नॉर्वे स्वीडन युनिव्हर्सिटीमधून पी स्टडीज म्हणजे शांतता अभ्यास या विषयात मास्टर्स केलं पुढे दोनच दिवसात ते दोन हजार आठच्या सुमारास ती भारतात एका प्रोजेक्टच्या कामानिमित्त आली होती त्याचवेळी फोरेनची पाटलीन हा चित्रपट बनवण्याची तयारी सुरू होती डायरेक्टर प्रदीप जैदल यांना परदेशी मुलीचा रोल साकारण्यासाठी कशी अभिनेत्री हवी होती जिला खरंच मराठी संवाद बोलायला शिकवता येईल आणि जिला गावात काम करायला लाज वाटणार नाही यासाठी त्यांनी कास्टिंगसाठी ऑडिशन घेतल्या पण अपेक्षित पात्र काही केल्या मिळेना तेव्हा कोणीतरी त्यांना विचारी राठोड हिचं नाव सुचवलं तिचं व्यक्तिमत्व उंची चेहरा आणि शांत समजूतदार स्वभाव बघून डायरेक्टरने तिला स्क्रिप्ट वाचायला दिले विद्याअभिनय क्षेत्रात नव्हती पण तिने हळूच म्हणून या सिनेमाला होकार दिला विशेष म्हणजे प्रिया ही खरी विदेशी असून तिथे सर्व मराठी संवाद तिने स्वतः म्हटले होते कुठेही डबिंग नव्हतं तिला संवाद समजून घ्यायला आणि बोलायला मराठी टीमने इंग्रजीतून स्पष्टीकरण दिलं तिने अभ्यास करून ते आत्मसात केलं आणि मराठी प्रेक्षकांच्या काळजात घर केलं पुढे जेव्हा यांची पाचवी चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा तो तुफान हिट ठरला प्रेक्षकांना तिचं मराठी बोलणं साधेपणा आणि हावभाव इतके आवडले की तिला खरेच मराठीतून समजायला लागले होते पुढे जाऊन तिनं फॉरेनची नंतर अभिनयातून मागे झाली तिला प्रसिद्धीची हाव नव्हती तिचं म्हणणं होतं की मी हे एक अनुभव म्हणून केलं आणि माझ्या हृदयात हा सिनेमा आणि मराठी संस्कृतीसाठी कायमचा प्रेमळ कोपरा निर्माण झाला आणि त्यानंतर ती पुन्हा तिच्या आध्यात्मिक आणि सामाजिक सेवेत रमली दिव्याने दोन हजार सोळामध्ये भारतात योग आणि अध्यात्म शिकत असतानाच तिची मोहनजी या आध्यात्मिक गुरूंची ओळख झाली आणि त्यानंतर तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं मोहनजी हे भारतात जन्मलेले एक आध्यात्मिक गुरु लेखक योगी आणि समाजसेवक आहेत विद्या आणि मोहनजी यांचे विचार तत्व आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच मिळता जुळता होता त्यामुळे त्यांच्या नात्यात अधिक आध्यात्मिक मैत्री निर्माण झाली आणि मग ते दोघं लग्नबंधनात अडकले लग्नानंतर त्यांना देवी मोहन या नावाने ओळखलं जाऊ लागले दोघांनी मिळून जगभरात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले विशेषतः महिलांना सक्षम बनवण्यासाठी लहान मुलांसाठी आणि शांततेचा संदेश पसरवण्यासाठी आज ते दोघं मिळून योग ध्यान आणि सेवा यामार्फत मार्फत हजारो लोकांच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवतात आता विद्या देवी मोहन या नावाने ओळखली जाते ती मोहनजी फाउंडेशन या जागतिक आध्यात्मिक संस्थेची ग्लोबल अम्बॅसेडर म्हणजे जागतिक आध्यात्मिक राजदूत म्हणून काम करते तिचं कार्य केवळ भारतापुरतं मर्यादित नाहीये तर ती जगभरात योग ध्यान आणि स्त्री सक्षमीकरण यावर कार्यशाळा व्याख्याने आणि सेवाभावी उपक्रम चालवते तिचं मुख्य उद्दिष्ट आहे मानवतेची एकता साधून शांततेचा प्रसार करणं आणि धर्मापलीकडचं कर प्रेम अनुभवाला शिकवणं ती हिमालयन स्कूल ऑफ ट्रेडिशनल योगा या संस्थेची वरिष्ठ योग प्रशिक्षक आहे अभिनयाचं दालन सोडून गेल्याने आता ती जगभरातील लोकांना अंतर्मुख जीवन जगायला मनशांती शोधायला आणि सेवाभावी मार्गावर चालायला प्रेरणा देते पॉरिंची पाटलींमधली जेनिफर आज केवळ साडी नेसून गावात मिसळणारी सून राहिलेली नाहीये तर ती एक अशी आध्यात्मिक मातृशक्ती बनली आहे तिच्या कार्याचा स्पर्श जगभरातील हजारो लोकांच्या जीवनात शांतता आणि प्रेम निर्माण करतो अभिनयातून अध्यात्मापर्यंतच्या तिच्या प्रवासातून हे दाखवून दिलंय की अनुभव एकदाच येतो पण त्यातून जीवन जगण्याचं बळ मिळू शकतं तर मंडळी फॉरेनजी पाटलीन म्हणून आपल्या मनात घर करून बसलेल्या विद्यासागर राव याच देवी मोहन म्हणून जगभरात कार्यरत आहेत तिचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद